मित्रांनो नमस्कार. आज दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी घेतलेला हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बंधूंसाठी हा आपण इथं शेअर करत आहोत. आपण बघताय, शेतीला रानटी प्राण्यापासून राखण करण्यासाठी ह्या पेरूच्या बागेला आपण करवंदाची फेन्सिंग केलेली आहे आणि त्यात हा आपण आपण स्वतः डेव्हलप केलेला वाण जे की दोन वर्षात येतो असा हा वाण आपण इथं डेव्हलप केलेला आहे. आपण बघताय एका फळाचं वजन जवळपास आठ ते दहा ग्रॅम आहे आणि हे फक्त लोणच्यासाठी आपण इथं रिक्वायरमेंट करतो. चेरीसाठी जो वापरला जातो तो वाण हा तीन ग्रॅम वजनाचा असतो आणि साधारणतः या वाणाचं आपण लोणचं बनवणार आहोत. तसं पाहिलं तर लोणच्यासाठी आपण दोन वाण इथं डेव्हलप केलेले आहेत, एक छोटा गुलाबी आणि मोठा हिरवा असे दोन. त्यातलं हे गुलाबी करवंदाचं हे फेन्सिंग अप्रतिम असं फेन्सिंग आहे आणि हे फळं सगळे तोडणीच्या अवस्थेत आहेत, याची तोडणी चालू आहे आणि हा व्हिडिओ इथं मुद्दामून आपण इथं शेअर करतोय. भुसारी फळ आहे, जमिनीपासून हे आपण बघताय, जमिनीपासून याला पूर्ण फळं आहेत. शेवटच्या टोकापर्यंत या पूर्ण झाडाला फळं लडबडून आलेली आहेत आणि हे असं बायो फेन्सिंग आहे. शेतीची राखण चाळीस वर्ष कुठल्याही मेंटेनन्स शिवाय शिवाय उत्पादन आपण बघताय, शिवाय उत्पादन अशा फायदा असलेलं हे करवंदाचं करवंदाचं पीक किंवा करवंदाचं बायो फेन्सिंग म्हणूयात आपण, हे इथं बहरलेलं आहे. जर कोणाला करवंदाच्या जाळीची बायोफेन्सिंग करायची असेल, शेतीला कुंपण करायचं असेल किंवा करवंदाची बार डेव्हलप करायची असेल तर तुम्ही माझ्याशी नक्कीच संपर्क साधू शकता आणि याची रोपं सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत, ते सुद्धा मागवू शकता. कमीत कमी खर्चात चाळीस वर्ष चालणारं हे करवंदाचं फेन्सिंग दाखवू शकता.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची
आपली ऑर्डर निश्चित करण्यासाठी किंवा रोपं मागवण्यासाठी
तुझे नाव
माझा मोबाईल नंबर सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस शून्य एक वीस छत्तीस या नंबरवरती आपण संपर्क साधू शकता.
तुझी साऱ्या जगाचा
एकदम सुंदर असं हे करवंदाचं बघताय, बायोफेन्सिंग आहे. पूर्णपणे चषामुळे आहे. धन्यवाद.